शेतकरी बंधूंनो राम राम. आता काय झाले माहिती का, लग्न सराई सुरू झालेली आणि लग्न सराई सुरू झाल्यामुळं कोणाला बी समजा वाटतंय लग्नाला जावं, पण ज्या कोणी समजा शेतकरी आपले बांधव आहेत त्यांच्यापाशी पशुधन आहे, म्हणजे समजा बैल म्हणा गाई म्हणा, अगर समजा जे ढोर आहेत समजा चार पाच, तर त्यांचं समजा कसं शेड्यूल असावं, अगर समजा आपलं आपण आपण नियोजन कसं करतो, तर मी तुम्हाला आज का नाही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकतात तुम्ही, आता हे समोरचा जे तुकडा आहे का, हे तुकडा आहे बघा दोन एकरचा. आता दोन एकरमध्ये आपण काय केलेलं आहे, ऊस होता, ऊस मोडून नांगरून टाकलेला आहे. टाकल्याच्या नंतर हे हे बांध आहे बघा, ही वाट बी आपलीच आहे बघा, आपल्या शेतातून गेलेली ही वाट आहे. या वाटाच्या कडेने आपण काय केलं आहे, ना नांगरटीला धरून समजा बांधापाशी एक समजा दोन्ही पाट्याचा आकार आपण काय केलं आहे, रुटर मारून घेतलं आहे. मग रुटर मारून घेतल्याच्या नंतर आपल्यापाशी चार बैल आहेत, चार बैल आहेत आणि दोन बैलगाड्या आहेत. तर इथं सुटलेल्या आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. तर ही पुढची जी बैलगाडी का, ही गावामध्ये एप्रिल मे पाण्याची टंचाई होती. आता ह्या दो म्हणजे ह्या चार दोन वर्षात नाही झाली, पण जर झाली का तर ह्या गाडीमध्ये आपली पाचशे लिटरची टाकी, टाकीला पाठीमागं नळ आहे आणि हे घेऊन आपण गावामध्ये जातो. गाव इथून एक किलोमीटर आणि पाठीमागं एक गाडी, तर ती गाडी आपली मालगाडी म्हणून आहे समजा, शेणखताला ह्याला त्याला चवळे लावलेली तिला, आणि दोन्ही गाड्या इथंच आहेत. तर आपण काय करतो माहिती का, दिवसभर आता एक आठ साडेआठ वाजलेत बघा, दिवसभराचं शेड्यूल कसं असतंय आता दिवसाचं सांगतो मी तुम्हाला. त्या बघा ते तिथं झाड आहे, इथं लिंबाचे झाड आहेत आणि त्या लिंबाच्या झाडाला तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. बैल बांधलेले इथं, बैल बांधलेले आहेत आणि तिथं एक गाय आहे बघा. आता तिथं एक दोन चार बैल आहेत आणि एकूण एक छोटी गाय आहे, एक मोठी गाय इकडं बाजूला आहे, गाय आणि वासरू बांधलेलं. तर तिथं ह्या इकडे कोपऱ्यामध्ये वळे आणि सध्या आता ज्वारीचा सीझन असल्यामुळं आपण काय करतो, ताजा कडबा टाकतो. आता त्यांना काय जास्त गरज नाही, काय नाही. काय करायचं माहिती का, थोडं बैलाच्या पोटाला चिमटा बसला तर कबूल, पण जास्त वैरण कवाच टाकायची नाही. तिथं आडकिता फिडकिता सगळी सोय. आता तिकडे इतक्या लांब जाणं शक्य नाही, मी जर गेलो तर मग व्हिडिओ मोठा होईल. एक पेंडी कापून टाकायची, आता जाताना एकदा पाणी पाजायचे, एक पेंडी कापून टाकायची. एक पेंडी कापून टाकल्याच्या नंतर आता बैलाला काही काम नाही काय नाही, त्यांच्याकडे बघायचंच नाही. असं जर तुम्ही जर नियोजन केलं तर तिथं एक बुरकून बिरात नाहीत. आता राहिला प्रश्न ते झालं सकाळचा, हां मग दुपारा दुपारा आपण येड्याला आल्याच्या नंतर पाणी फिणी पाजून हे करायचं. समजा इथं जर कोणी उपलब्ध असलं तर, जर नसलं तर जर समजा त्यांनी जर खाल्लं समजा सगळं नावची नाव एकदम निर्मळ जर खाल्लं तर आता जोडीमध्ये एक पेंडी टाकलेली, मग दुपारून टाकताना जोडीमध्ये अर्धी पेंडी टाकायची कापून. आता नवा कडबा खायलेत बघा, दगडीचा कडबा आहे.
काही ठेवत नाहीत, काय नाहीत. जर तुम्ही आलात तर, नाही जर आला तर द्याविषयी सोडून. आता गावाला जायचं आहे म्हणून समजा गडबड असती ना, तर आपण काय केलेलं आहे, एका टाकीचे मधोमध समजा कट करून दोन टोपणं केलेले आहेत. आता ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही टाकी कट केलेली कट केलेली आणि ह्याच्यामध्ये हे टप आहे बघा मोठा, हे टप एक ह्याच्यामध्ये बसतंय. हे झालं एका बैलाला. ह्या उजव्या बाजूला जर एक बैल बांधला की पाठीमागं जे आपण बांधतो का, तो ह्याच्या समोरासमोर नाही बांधायचा, त्याच्या विरुद्ध दिशेला बांधायचा. हे बघा इकून म्हणजे पाठीमागं डाव्या बाजूला, पुढं उज उजव्या बाजूला असला तर पाठीमागं डाव्या बाजूला, आणि पुढं जर डाव्या बाजूला असला तर पाठीमागं उजव्या बाजूला, जेणेकरून त्या बैलाचा आणि ह्या बैलाचा जवळ संपर्क येणार नाही आणि ते टकरी खेळणार नाहीत आणि एकामेकामध्ये समजा शिंग म्हणा काय म्हणा ते गुंतण्याचा बी प्रश्न नाही. आता हे आता वैरण टाकून ठेवली हां, सकाळी सकाळी एक तर ऊन वाढायले, दहा वाजताच ऊन खूप लागायले, वैरण टाकून ठेवली फक्त संध्याकाळी मग जे येतील ते समजा ज्याच्या सपाट्यात पडेल त्यांनी तिकून बैल सोडायचे, पाणी पाजायचे आणि नीट आणून इथं बांधायचे. इथं बांधल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता तर इथं आपली अख्खी रात्र जाणार आहे. मग हे काय झालं माहिती आहे का, काळी माती, काळ्या मातीमध्ये त्यांच्या खुऱ्या फिऱ्या चांगल्या व्यवस्थित राहतात आणि बसायला बी व्यवस्थित बसते, त्यांचं काय अंग टाटत नाही, काय नाही काय नाही काळ्या मातीमध्ये. हां, हे जे मी तुम्हाला सांगायलो ना ते सर्व जुनंच आहे. आणि आपल्याला काय होतं माहिती आहे का, आपण जुनं सोडून नव्याच्या मागं लागलो, असं कवाच करायचं नाही. जुनं जर आपण जर धरून ठेवलं तर आपल्याला नवं बी गावसणार आहे, पण जर जुनं सोडून नव्याच्याच मागं जर पळतो आपल्याला काहीच साध्य होणार नाही बरं का. जुने लोक मी तुम्हाला सांगतो अडाणी होते, अडाणी होते, त्यांचे शिक्षण नव्हते, पण खूप हुशार होते. त्यांच्यासारखं डोकं आज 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 शिकलेल्या इंजिनियरचं पण नाही. आता काही काही गोष्टी आता जुने लोक राहिले नाहीत. जर तुम्ही समजा असते आता सध्या कुठं मोठं देवळात बसत आहेत चार दोन, काही जर माहिती विचारायची असेल तर जरूर विचारा, बघा त्यांच्या सांगण्यात आणि आपल्या सांगण्यामध्ये किती फरक आहे. आता पाहू शकता तुम्ही इथं हे टपं ठेवलेले इथं, ह्या बघा इथं यांचं शेण पडलेले. आता हे शेण आहे का, हे शेण काढीत नाहीत काय नाहीत काय नाहीत. हे काय करायचं, थोडं वाळून गेलं का सुकलं का मग इकडं फेकून द्यायचं कुणकडे बी, मग ते थोडं भागरा भागरा होतं आहे, मग ते शेण कुटत आहे आणि हे होतं आहे, म्हणजे आपलं रान बी खतून निघत आहे. ह्या बघा इथं शेण आहे, ह्या बघा इथं बी तीच पद्धत आहे. पुढं उजव्या बाजूला एक टप ठेवलेला आहे आणि डाव्या चाकाला एक टप ठेवलेला आहे. ही गाडी आपण पोते फिते नेण्यासाठी याच्यासाठी असती, ती होईन ते तो धरीत नाही तर. आणि त्याला बी पाठीमागं जुगाड आहे बरं का. आता त्याचा योग आल्या मला तुम्हाला दाखवावं लागेल. पाठीमागं पुन्हा एक फालकं बनलेला आपण. गटुड्याचं जर काम असलं का इथं दोन लाकडं बांधायचे, पुढे गटुडं बसते, मध्ये दोन बसतात आणि मागच्या फालक्या एक बसतात, म्हणजे चार गटुडे बसतात. मग चार चार लाईन तुमच्यात जेवढी ताकद आहे तेवढी तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा गटुडे त्याच्यात आरामशीर बसून जातात. आता हे पाहू शकता तुम्ही, हे बघा शेण इथंच पडलेलं आहे. आता टाकले बघा, सकाळी सकाळी थोडं गार असतंय, मग एकदा हे टाकून दिलं का मग पुन्हा आपल्या मागचा ताण जाते. मग आपण तालुक्याला जाऊन येऊ शकतात, जिल्ह्याला जाऊन येऊ शकतात, कोणाच्या कार्यक्रमाला जाऊ शकतात, कोणाच्या लग्नाला जाऊ शकतात.
काहीच अडचण येत नाही. आता ही पुरी जागा त्या नारळ आहेत का, त्या नारळापासून इथवर खतत आली. असंच एका भरशीनं गाडी बैल कुठं कामाला गेले ना आणले की इकडं सोडायचे. हे नाटक चालणार आहे बघा. त्या कोपऱ्यात लिंबा झाड आहे का, पार लिंबा झाडापासून अख्खा पाट आहे का ह्यो पाटा असा एकच नंबर खतणार आहे. इथं आपण भविष्यामध्ये सोयाबीन घेणार आणि सोयाबीन घेतल्याच्या नंतर साडेचार फुटावर ऊसाची लागण करणार आहे. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला एक कमेंट करी जा, त्याचा व्हिडिओ बी मी तुम्हाला टाकीन. साडेचार फुट आपल्याला भविष्यात येणाऱ्या मजुराच्या अडचणीमुळे, टायरच्या अडचणीमुळे आपल्याला मिशनचं नियोजन करायचं आणि पुरा ऊस भविष्यामध्ये मिशनने द्यायचा आहे. आता हे देखील इकडं रान मी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, हे पुरं रान खतलं आहे. ह्याच्यामध्ये पाचट आहे. आता बैलाचं मूत्र पडतं आहे, बैलाचं शेण पडतं आहे आणि पुन्हा एकदा ऊस लावला का मग आपण तीन वर्षे काढीत नाही, कमीत कमी तीन काढीत नाही, चार बी होत होतं फुटण्याच्या ह्याच्या आकारावर. <clears throat> आता हे पाहू शकता तुम्ही. आता बघा हे शेण किती पडलेलं हे. आणि तिकडं शे शेण काढायचा ताण वाचला. आता आपल्यापाशी काय गडी नाही काय नाही, आपण स्वतःच बघतो सर. शेण काढायचा ताण वाचला, तिथं वेळ बी वाचला आपला, आपले कष्ट बी वाचले. फक्त काय काय माहिती का, इथं आणून बांधायचं आणि इथं आणून भुसकट टाकायचं, एवढंच काम आहे बघा. हे बघा, हे इथं छोटी कारवड होती, खूप पुसकट शेण होतं, पांगून टाकले. आता त्या तिथं खोड आहे का समोर, त्या खोडाला लागला तिचा नंबर तिकडं. हे बघा, सर्व हे बघू शकता. आणि ह्याच्या अगोदर बी आपला हेडिओ झालेला आहे बघा. ते हेडिओ कशावर झालेला आहे माहिती आहे का? हे रा ऊस तुटून गेलता. तुटून गेल्याच्या नंतर एक कंप्लीट एक महिना सव्वा महिना आपण काय केलं तर पाचट वाळायसाठी ठुलतं. तर त्या पाचटीत आपण बैल बांधित होत होतं सऱ्यामध्ये. हे बघा, हे पाहू शकता. या नांगरटीत बी बांधायची तयारी होती बरं का आपली, पण म्हणलं यायला बसतायचं नाही, ढेकळं पिकळं टोचते, म्हणून हे पाटा असा आपण रुटर मारून क्लीन केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, कसं काय नियोजन, कसं काय माहिती वाटली, एक कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्रायबर करा. ज्या भाऊचा दादाचा सबस्क्रायबर आहे ते एक लाईक शेअर करू शकतात तुम्ही. लवकरच आपण अशी काही ना काही नवीन माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.